त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की एकदा खमंग पालक आलू मटारची भाजी करून बघा. अगदी साध्या पद्धतीने ही भाजी बनते, झटपट तयार होते आणि चवीला खूप मस्त लागते. नक्की एकदा ट्राय करून बघा. अगदी झटपट तयार होणारी भाजी करण्यासाठी तर मी सगळ्यात पहिले थोडेसे बटाटे चिरून घेतले, त्यानंतर कांदा टोमॅटो चिरून घेतला आणि थोडीशी पेस्ट पण करून घेतलेली आहे लसूण, अद्रक, हिरवी मिरची आणि कढीपत्त्याची. सगळ्यात शेवटी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे थोडंसं पालक. आता पालक शेवटी चिरण्याचं कारण म्हणजे त्यातली जीवनसत्व जी आहे ती जास्त वेळ जर चिरून ठेवली तर निघून जातात, त्यामुळे आपण ती सगळ्यात शेवटी चिरून घेतलेली आहे. आता आपण फोडणी टाकून घेऊया. तेल गरम करायला ठेवलं, त्यामध्ये टाकून घेतलेली आहे मोहरी. मोहरी चांगली तडतडली की आपल्याला टाकायचं आहे जिरं. जिरं तडतडल्यानंतर आपल्याला टाकायचा कांदा. कांदा चांगला होऊ द्यायचा, गुलाबीसर झाला की लगेच त्यामध्ये आपल्याला टाकायची आपण जी पेस्ट करून घेतलेली आहे लसूण अद्रकची ती आपल्याला टाकून घ्यायची आहे. त्यामुळे भाजीला खमंगपणा खूप छान येतो, त्यामुळे नक्की टाका. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला ते सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण एक 2-3 जे आहे ते पानं कढीपत्त्याचे टाकून घेतले, ते सुद्धा व्यवस्थित मिक्स केलं आणि त्यामध्ये टाकलेला आपण टोमॅटो. टोमॅटोमुळे जे आहे ते आपल्याला भाजीला थोडं हलकीशी ग्रेव्ही सुद्धा तयार होते आणि चवीला सुद्धा मस्त लागते. आता आपण बेसिक मसाले टाकणार आहोत, तर त्यामध्ये मी 1.5 चमच धने पावडर टाकली, अर्धा चमच हळद पावडर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपण टाकून घेतलेली आहे लाल तिखट 1.5 चमच आणि 1 चमच आपण मीठ टाकून घेतलेलं आहे. सगळ्यात शेवटी आपण अर्धा चमच गरम मसाला टाकून घेतला. आता हे सगळं व्यवस्थित शिजून घ्यायचं. थोडंसं मी कोथिंबीर टाकली, त्यामुळे भाजीला चव मस्त लागते आणि हलकंसं पाणी टाकून घेतलं, त्यामुळे मसाले जळणार सुद्धा नाहीत आणि टोमॅटो सुद्धा अगदी पटकन जे आहे ते शिजून येतो. आता झाकून घेतल्यानंतर एक वाफ घेतली आणि बघा टोमॅटो छान नरम झाला, त्याला थोडंसं स्मॅश करून घेतलेलं आहे. ते केल्यानंतर लगेच आपल्याला जे त्यामध्ये टाकून घ्यायचे बटाट्याचे पातळ काप. बटाटे थोडेसे पातळ काप करायचे म्हणजे भाजी सुद्धा लवकर छान शिजते. आता आपण बटाटे यामध्ये टाकून घेतले आणि त्यासोबत आपण थोडेसे ताजे मटार सुद्धा टाकून घेतलेले आहेत. आता बाजारात अगदी सगळीकडे पटकन हे मिळतात, त्यामुळे ते आपण भाजीमध्ये वापरलेले आहेत. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जो काही मसाला आहे तो सगळा आलूला आणि मटारला व्यवस्थित लागतो. सगळ्यात शेवटी नंतर मी त्यामध्ये थोडंसं जे आहे ते ताटावर पाणी टाकून ठेवलं आणि झाकून ठेवलं. आता ताटावर पाणी टाकल्यामुळं हलकीशी ताटाला वाफ येते आणि तेच पाणी खाली पडून तेवढ्याच याच्यावर जे आहे ते आपला बटाटा अगदी छान शिजतो. यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही, कारण पाणी जर टाकलं तर थोडंसं शिजायला वेळ लागतो आणि बटाटा हा जास्त शिजू शकतो, तेव्हा भाजी चांगली लागत नाही, त्यामुळे ती एक काळजी घ्यायची आपल्याला. तर बटाटा जो आहे तो ऑलमोस्ट बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता हलकंसं जे आहे ते आपल्याला पालक टाकून एक 5 मिनिटं त्याला शिजवलं की भाजी आपली तयार होणार आहे. तर इथे पालकसुद्धा टाकून घेतला आणि पालक सगळं आपण आता भाजीसोबत मिक्स करून घ्यायचं बटाट्यासोबत, म्हणजे जो काही मसाला आहे तो सुद्धा पालकला व्यवस्थित लागतो. आता हे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर परत ताट जे आहे ते एक 5 मिनिटासाठी झाकून ठेवलं, त्यामुळे जे काही ताटावर पाणी पडतं आपलं वाफेचं त्याच्यावरच जे आहे ते राहिलेला बटाटा आणि पालक अगदी छान शिजून येतं. तर इथे पाहू शकता आता दोन्ही पण छान शिजलेले आहे, म्हणजे ऑलमोस्ट आपली भाजी रेडी आहे. तर भाजी रेडी आहे यासाठी पाहण्यासाठी आपण थोडासा जे आहे ते बटाटा घेऊन पाहिला आणि त्याला थोडंसं दाबून पाहिलं, बटाटा जर शिजला तर भाजी ऑलमोस्ट रेडी आहे.
अगदी साधी आणि सिंपल ही भाजी आहे, परंतु चवीला खूप मस्त लागते. नक्की एकदा ट्राय करून बघा आणि आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत.